नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. भारतीय स्त्री जगात सर्वाधिक दुर्दैवी, कारण ज्या नवऱ्याला देशी दारू, हातभट्टी दारू, सिगारेट, विडी, तंबाखू, विड्याची पानं, अफीम, चरस या पद्धतीच्या गलिच्छ घाणेरड्या या पद्धतीचं सेवन करण्याच्या वाईट सवयी असतात, त्या नवऱ्याची लैंगिक ओठांची भूक भागवताना तिला नक्कीच कसं तरी होत असेल. तोंडाचा गलिच्छ उग्र घाणेरडा वास ती सहन करते. तिची संस्कृती, तिचे संस्कार या पद्धतीच्या घाणेरड्या नवऱ्याशी एकनिष्ठ राहण्याची, तिला त्या पद्धतीनं वागण्याची भूमिका निभवावी लागते. थोडक्यात काय, तर भारतीय स्त्री या पद्धतीनं नवऱ्याच्या तोंडाचा अतिशय उग्र दर्प येत असूनही ती ज्या पद्धतीनं त्याला स्वीकारते, त्याच्या गुणदोषांसहित त्याच्या ओठांचा लैंगिक भूक भागवण्यासाठी स्वीकार करते. पत्रकारितेत आल्यानंतर माझं देखील तेच, म्हणजे अमुक एखाद्याशी मैत्री झाली, मैत्री केली की तेथे पत्रकारिता संपते. त्या पद्धतीच्या मित्राला मग तो चुकत असेल, योग्य असेल, अयोग्य असेल, चोऱ्या करत असेल, कुठल्याही प्रकारची त्याची वर्तणूक असेल, त्याला या भारतीय स्त्रीच्या पद्धतीनं मी गुणदोषांसहित स्वीकारतो. थोडक्यात काय, तर ज्यांच्याशी मैत्री तिथे शत्रुत्व नाही, आणि जेथे शत्रुत्व किंवा जेथे अमुक एखादी कडक ताठर भूमिका, तेथे नक्कीच माफी नाही, मैत्री नाही. ही अशी माझी पत्रकारितेतली भूमिका. देवेंद्र फडणवीसांचं देखील नेमकं तेच, म्हणजे ते जेव्हा एखाद्याशी मैत्री करतात त्याचा पक्ष, त्याची जात, त्याचे विचार, त्याचे गुणदोष, त्याची वागण्याची बोलण्याची पद्धत इत्यादी गुण आणि अवगुणांचा थोडक्यात ते स्वीकार करतात आणि त्याच्याशी मैत्री करतात किंवा गुणांची कदर करतात, दुर्गुणांकडे दुर्लक्ष करतात, ज्याचा त्यांना अनेकदा त्रास झाला हे तुम्हाला माहिती आहे.
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अगदी अलीकडे गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये काही झारीतल्या शुक्राचार्यांनी फडणवीसांच्या बाबतीमध्ये जी अफवा पसरवली ती कॉमन होती, राज्यात सर्वदूर पसरली होती की फडणवीस हे राज्यातून पाय उतार होत तिकडे केंद्रामध्ये त्यांची कार्याध्यक्ष म्हणून नेमणूक केल्या जाणार आहे. अर्थात जेव्हा केव्हा ही बातमी एखादा माझ्या कानावर घालत असे, मी फक्त हसण्याचं तेवढं काम करत असे, कारण मला माहिती होतं की या पद्धतीनं काहीही राजकीय बदल विशेषतः फडणवीसांच्या बाबतीमध्ये घडणार नाहीत, किंबहुना जे बदल घडणार आहेत ते खूप चांगले असतील आणि नेमकं तेच घडलं. ज्या त्यांच्याच पक्षातल्या विरोधकांनी, त्यांच्या हितशत्रूंनी ही अफवा पसरवली, त्या आधी तोंडावर आपटले, नंतर ढुंगणावर पडले. कारण ती बातमी तद्दन खोटी निघाली. वरून भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी, मग ते मोदी, शहा किंवा नड्डा असतील, त्यांनी येणाऱ्या विधानसभेची आपल्या राज्यातली संपूर्ण जबाबदारी फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांवर टाकली आहे. महायुतीमध्ये नेमक्या कोणाला किती जागा द्यायच्या, महायुतीमध्ये कोणाला सामील करून घ्यायचं, कोणाला दूर ठेवायचं, कोणाला आत घ्यायचं, कोणाला हाकलून लावायचं, त्यानंतर प्रचाराची दिशा कशी ठरवायची, प्रदेशाध्यक्षांना कसं मार्गदर्शन करायचं, या पद्धतीच्या संपूर्ण जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकण्यात आल्या आहेत. आणि जेव्हा अगदी जाहीर शहा किंवा नड्डांनी ते सांगितलं, त्यानंतर हेच ते फडणवीस त्या भारतीय स्त्रीसारखे की त्यांनी अफवा पसरवणाऱ्यांना चिडवलं नाही, वाकुल्या दाखवल्या नाहीत, ते नाराज झाले नाही, त्यांना खिजवलं नाही, डिवचलं नाही. ते पुढल्या क्षणी विधानसभेच्या तयारीला अधिक जोमानं आणि उत्साहानं लागले, कारण त्यांना काहीही केलं तरी महायुती पुन्हा सत्तेत आणायची आहे. मी जे गुपित तुमच्यासमोर आता उघड करणार आहे ते गुपित ऐकून अनेकांच्या भुवया उंचावतील. जर ऐकणारे महाआघाडीचे असतील तर त्यांच्या पोटात दुखायला लागेल. जर ऐकणारे महायुतीच्या बाजूनं असतील तर ते अचानक मोठ्यांदा हसायला लागतील, बागडायला लागतील, उंचच उंच उड्या मारायला लागतील. शेजारी बायको किंवा प्रेयसी किंवा मैत्रीण असेल तर तिचे पटापट मुके घ्यायला लागतील. मित्रांनो, पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान त्याच्या आधी आपल्या राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या काही प्रमुख नेत्यांना तुमचं देऊळ पाण्यात आहे हे मी सांगितलं होतं, तेव्हा ते माझ्याकडे पाहून छद्मी हसायचे. पण जे मी सांगितलं नेमकं तेच घडलं आणि आताही जे मी सांगणार आहे तेच घडणार आहे. यावेळी महायुतीचं नव्हे तर महाआघाडीचं देऊळ पाण्यात आहे. महायुतीला चांगले दिवस आहेत. महायुती चांगल्या पद्धतीनं नक्की निवडून येणार आहे आणि म्हणूनच शरद पवार काळजीत आहेत, चिंतेत आहेत, चिंताक्रांत आहेत. त्यांना काळजी सतावते आहे, कारण या राज्यातले शरद पवार हे एकमेव असे नेते की ज्यांना निवडणुकीपूर्वी पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर आधी नेमकं कोण निवडून येणार, किती जागा निवडून येतील, कोण कुठून निवडून येईल, कोण पराभूत होईल, हे नेमकं जसंच्या तसं पक्कं माहिती असतं आणि तेच घडतं. अगदी पार पडलेल्या लोकसभेला देखील त्यांनी जी आकडेवारी आपले जवळचे मित्र हेमंत टकले किंवा काही मित्रांना त्यांनी जे सांगितलं होतं तेच घडलं. काही पत्रकारांना देखील त्यांनी सांगितलं होतं की लोकसभेला आमच्या किती जागा निवडून येतील आणि कुठल्या पद्धतीनं कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल, आणि तेच घडलं. म्हणून पुढलं आधीच दिसणाऱ्या शरद पवारांना महाआघाडीचा पराभव समोर दिसत असल्यामुळे नेमकं त्यावर कशी मात करावी त्या ठ त्यासाठी ते या दिवसात प्रचंड धडपडत आहेत. राज्यातल्या काँग्रेसचं काय चाललंय त्यावर शरद पवार फारसे साशंक नसतात, पण उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये त्यांचं एखाद्या संशयी प्रियकरासारखं असतं. म्हणजे संशयी प्रियकर कसा आपल्या प्रेयसीचा पाठलाग करतो, मध्येच तिच्या घरात डोकावून पाहतो, कधीतरी तिच्या पाठीपाठी जाऊन कॉलेजात लपून बसतो, त्या पद्धतीने या शरद पवारांचं ते सतत अतिशय बारीक नजर उद्धव ठाकरे यांच्यावर ठेवून असतात. कारण उद्धव ठाकरेंची भूमिका जर बदलली तर ती महागात पडेल याची त्यांना पूर्ण जाणीव आहे आणि नेमकं तेच घडत आहे. या दिवसामध्ये उद्धव ठाकरे वेगळी चूल मांडण्याच्या प्रयत्नात असावेत, त्या दृष्टीनं त्यांच्या हालचाली शरद पवारांना अस्वस्थ करणार आहे. त्याचवेळी आणखी एक अतिशय उघड अशी घटना जी तुम्हालाही माहिती आहे की राज्यातले मुसलमान ज्यांनी लोकसभेला केवळ त्या उद्धव ठाकरे यांच्याकडे बघून महाआघाडीला सहकार्य केलं, मदत केली, मतदान केलं, एक गठ्ठा मतदान केलं, ते सारेच्या सारे राज्यातले मुसलमान अचानक उद्धव ठाकरेंपासून दूर गेले आहेत. महाआघाडीविषयी आता त्यांच्या मनामध्ये राग आहे आणि त्यांनी आपली भूमिका बदलली आहे. पूर्वी ते ज्या राज्यातल्या मुस्लिम नेत्यांना सलाम ठोकायचे त्यांच्याकडे ते पुन्हा आकर्षित झाले आहेत. त्यामुळे शरद पवारांना एकाच वेळी या पद्धतीच्या अनेक काळज्या भेडसावत आहेत. अत्यंत अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या या राज्यातला मोठा यशस्वी नेता मनोज जरांगे, त्यांच्या लक्षात आलं आहे की शरद पवार किंवा महाआघाडीतले काही नेते आपला, आपल्या आंदोलनाचा, आपल्या कार्यकर्त्यांचा अनेकदा कंडोमसारखा उपयोग करून घेतात, बहुतेक वेळा आपल्याला मोठ्या खुबीनं वापरून घेतात, हे त्यांच्या लक्षात आलं. किंबहुना राज्यातले जे मराठा समाजाचे शासकीय प्रशासकीय अधिकारी काही विचारवंत आहेत त्यांनी ते जरांगे यांच्या लक्षात आणून दिल्यामुळे जरांगे आता पूर्वीसारखे नक्कीच शरद पवारांच्या कुठल्याही आव्हानाला प्रतिसाद देणार नाही, सकारात्मक भूमिका घेणार नाहीत. मात्र त्याचवेळी त्यांना विशेषतः देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अर्थातच अजित पवार हे आपल्या आंदोलनाच्या दृष्टीनं सकारात्मक आहेत, आपल्याला सहकार्य करण्यासाठी तयार असतात, आपल्यासाठी ते झटतात. फडणवीसांविषयी आपण विनाकारण गैरसमज करून घेतले, त्यांचं मराठ्यांवर अतिशय प्रेम आहे, हे देखील अलीकडल्या काही दिवसांमध्ये महायुतीमधल्या मराठा नेत्यांनी, मराठा आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी जरांगे यांना पुराव्यांसहित पटवून दिलं आणि त्यामुळे पुन्हा एकदा जरांगे यांचा महायुतीविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला आहे अशी माझी नक्की माहिती आहे. आणि ह्याच साऱ्या घटना काळजी घटना शरद पवारांना काळजी करण्यासारख्या आहेत, म्हणून ते चिंतेत आहेत. त्यांना अलीकडे रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही, कारण जे काय घडतं आहे ते नेमकं महाआघाडीच्या विरोधात, आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या विरोधात असं वातावरण आहे याची त्यांना नक्कीच खात्री पटली. मी जे तुम्हाला सांगणार आहे ते कदाचित फडणवीसांना आवडणार नाही, कारण त्यांना स्वस्तुती आवडत नाही. स्वस्तुती करणारा तो एक मूर्ख जाणावा असं त्यांचं मत आहे. पण तरीही तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा नंतर आपलं हे राज्य, राज्यातले रस्ते, राज्यातली शहरं, विशेषतः मुंबई मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा तुम्हाला खूप छान दिसायला लागला. फार बदल त्यात घडले. ज्या पद्धतीनं मुंबईचे काही परिसर मी बघतो, खरोखर मन भरून येतं. या मुंबईला एखाद्या प्रेयसीसारखं कवटाळून जवळ घ्यावं असं वाटतं, कारण मुंबईतल्या अनेक भागात साक्षात आपण न्यूयॉर्कला आलो आहे किंवा परदेशातल्या एखाद्या शहरातून फिरतोय असं फील येतं. आणि त्याचं संपूर्ण श्रेय मोठ्या प्रमाणात त्या देवेंद्र फडणवीसांना आहे. पण नेमकं त्यांना तेच आवडणार नाही, किंबहुना त्यांना जर हे सांगितलं तर ते म्हणतील की माझ्या एकट्याचं हे श्रेय नाही, एकनाथ शिंदे यांच्यासारखे हरहुन्नरी उत्साही नेते, मंत्रिमंडळ सदस्य, अनेक शासकीय प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या सहकार्यातून हे सगळं घडत असतं. म्हणून मला नेमकं आपल्या या राज्याचं सौंदर्यकरण करता आलं. मित्रांनो, देशभरातले, जगभरातले पर्यटक जेव्हा आता मुंबईत येतात त्यांना देखील बदललेली, घडवलेली, घडवल्या गेलेली मुंबई खूप मनापासून आवडते. मी तुम्हाला एक आणखी सांगू, ही सौंदर्य दृष्टी नेमकी त्या आदित्य ठाकरेला देखील होती. पण आदित्य आणि उद्धव यांच्या सभोवतालीनं दुर्दैवानं चांगली माणसं कधी जमाच झाली नाही. अतिशय भ्रष्ट आणि बदमाश पद्धतीचे कंत्राटदार, काम करणारे. त्यामुळे आदित्य यांना जे सौंदर्य सौंदर्यात या मुंबई शहराच्या भर घालायची होती ते जमलं नाही, त्यांना अपयश आलं. म्हणजे आमच्या माहीमच्या त्या चौकामध्ये एक वाघ उभा केला आहे, तर असं वाटतं अंगावर येणारी ती मांजर आहे. किंवा एका ठिकाणी शेतकरी उभा आहे तर असं वाटतं कुठलं तरी माकड तिथे उभं आहे आणि ते तुम्हाला वाकुल्या दाखवत आहे. या कुठल्याही पुतळ्यांना किंवा जिथे त्यांच्या हातून सौंदर्य घडलं त्याला कुठलाही दर्जा नाही आणि त्यामुळे त्यांनी केलेलं सारं काम पाण्यात गेलं आणि दर्जा कायम राखल्यामुळे फडणवीस किंवा त्यांचे सहकारी मोठे झाले, त्यांचं नाव झालं. मित्रांनो, हा सारा प्रवास कुठेतरी मतदार त्याची नोंद घेत असतात.
त्यांना लोकसभेला मनात काही गैरसमज निर्माण झाले होते, किंबहुना केंद्रातल्या नेत्यांचं वागणं, अरेरावी, ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना रुचत नव्हता आणि मग भारतीय मतदार ते त्यांनी नेमका आणि योग्य धडा भारतीय जनता पक्षाला शिकवला. पण त्यानंतर भाजपची देखील भूमिका बदलली आहे. त्यांना देखील नेमक्या चुका आपल्या लक्षात आल्या आहेत. विशेषतः आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या बदललेल्या भूमिका नक्कीच त्यांना येत्या विधानसभेला मोठं यश मिळवून देतील. हा विषय इथेच संपत नाही मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.